नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तर सकाळचे वाजलेले आहे 8. तर फिरून वगैरे आले ते, आम्ही दोघंजणं फिरून आलो. आणि सकाळी सकाळी तर मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये शेअर पण केलेलं आहे तुमच्यासोबत. सकाळी अगोदर चहाच्या अगोदर आम्ही थोडेसे ड्रायफ्रूट आणि त्यांना एखादं फ्रूट वगैरे देत असते. म्हणजे ते सकाळचं आमचं डेली आहे. तर मग बऱ्याच वेळेस शेअर केलेलं आहे मी ते. तर हे बघा, इथे एक पपई कापून घेतले मी आणि बदाम भिजायला घातले होते, ते त्याचे साल्टं पण काढून घेते, ते देत आहे त्यांना खायला. कारण सकाळी सकाळी आमोशापोटी पपई खाल्ल्यानं शरीराला पण चांगली असते, पचन पण चांगलं होतं. आणि म्हणजे पपई खाल्ली ना म्हणजे पोट पण साफ राहतं. आणि आमोशापोटी सकाळी सकाळी पपई खाल्ल्याने खरंच खूप छान होतं, त्वचा पण छान होती, चेहरा पण असं सगळंच व्यवस्थित होतं पपईने. त्याच्यामुळे ना सकाळी सकाळी पपई खाल्लेली चांगली असते आमोशापोटी. आणि दिली आणि इथे लिंबू पाणी पण प्यायचं होतं, म्हणजे अगोदर एक ग्लास लिंबू पाणी पितो आणि त्याच्यानंतर आम्ही ते खातो. तर मग इथे 2 ग्लासमध्ये थोडं थोडं पाणी घेतलं मी आणि ते अर्धा अर्धाच पिळलं लिंबू, कारण <laughs> लिंबाची कमतरता आहे थोडीशी, म्हणून मग अर्धा अर्धाच पिळलं, एक एक नाही पिळलं दोघांना पण ग्लासमध्ये. आणि इथे त्यांना पण दिलं आणि मी पण एक ग्लास लिंबू पाणी पिलं. कसं आहे, आणि एक ग्लास पिलं ना ते कसं असं थोडंसं फ्रेश वाटतं सकाळी सकाळी. ते आता सवयच झाली, एका दिवशी पण नाही पिलं ना कसं असं समजतच नाही, ॲसिडिटी झाल्यासारखं पण होतं. आणि ती आता सवय लागली आम्हाला सकाळी सकाळी लिंबू पाणी प्यायची. तर मग तिथे लिंबू पाणी पिलं. त्याच्यानंतर थोडीशी आम्ही एक एक म्हणजे थोडीशी अर्धी पपई कापून घेतली होती, अर्धी ठेवली होती मुलांसाठी. तर पपई खाल्ली दोघांनी पण. आणि त्याच्यानंतर मग थोडा वेळ बसले आणि इकडे चहाची तयारी चालू होती, कारण ते खाल्ल्याबरोबर चहा नाही पितं, थोड्या वेळ थांबायचं 15-20 मिनटं आणि त्याच्यानंतर चहा प्यायची. तर ते खाल्ल्याच्यानंतर मग इकडे चहा ठेवत होती. तर दूध आणलं होतं, डेअरीचं दूध आहे, खूप छान दूध आहे डेअरीचं, घट्ट म्हणजे जास्त घट्ट आहे आणि साय पण छान येते त्याच्यावरती. तर मग मी ती साय ना काढून घेतली, कारण साईची चहा पण नाही बनवत, तेलकट पण लागते ना तसं म्हणजे छान म्हणजे तशी घट्ट छान आहे ती, पण मग साईची चहा नाही, मग मी ती काढून घेतली. आणि इकडे दोघांना 2 कप चहा ठेवली मस्त अद्रक खिसून. सकाळी सकाळी तशी चहा अशी कडक कडक चहा करून पिली ना तर माया असं फ्रेश वाटतं थोडंसं, म्हणून मी इकडे लगेच चहा केली दोघांना. आणि दुसरं म्हणजे एका साईडनं परत तिकडनं हे केलं, कारण हवा लागत होती म्हणून ह्या साईडनं मी चहा ठेवली.
आणि लगेच समोरची तयारी करायला घेतली मी स्वयंपाकाची त्याची, कारण आंघोळ वगैरे झाली होती माझी सकाळीच. पण म्हटलं मग आता लगेच टिफिन द्यायचा असतो त्यांना डबा, तर मग मी इकडे लगेच त्याची तयारी करायला घेतली, डबा करायची तयारी. कारण सकाळी सकाळी थोडीशी धावपळ असतेच, गडबड असतेच. आणि पीठ वगैरे मळायचं होतं मला, तर मग मी चहा दिली त्यांना, मी पण चहा घेतली एक कप. आणि इकडे मुगाची डाळच बनवायची होती, म्हणजे दुसरं काय बनवू, म्हणजे फास्टमध्ये काय होईल, म्हणून मी पटकन मुगाची डाळ घेतली. आणि इथे एक कांदा कापून घेतलेला आहे, त्याला छान असं त्या कांद्याला थोडंसं असं लालसरपणा येऊ दिलेला आहे. आणि त्यानंतर त्याच्यात थोडंसं जिरं पण घातलेलं आहे, त्याला म्हणजे छान असं परतू दिलेलं आहे. तिथे अंश आला होता मधातच, त्याची चालली होती खटपट. आणि तो विचारत होता काय भाजी आहे मम्मी, तो पण उठला होता तोपर्यंत झोपेतून. तर सकाळी उठलं उठलं कसं मुलांना पण भूक लागते, कारण सुट्टी आहे आणि उठतात पण 9-10 वाजता. तर उठल्या उठल्या विचारतात काय भाजी केलेली आहे, कारण उशिरापर्यंत झोपलं जातं सुट्टीच्या वेळेस. आणि मग उठल्या उठल्या भूक लागते ना. आता कसं हिवाळा आहे, तर हिवाळ्यामध्ये कसं भूक पण जास्त लागते, जेवण पण चांगलं जातं. आणि म्हणजे उन्हाळ्यासारखं नाही होत पाणी पाणी. हिवाळ्यात कसं आहे छान असं भूक पण छान लागते आणि जेवण पण जाताना असं काहीतरी नवीन खायची इच्छा असते. म्हणजे हिवाळ्यात आहेच ते हे हिवाळ्याचं वातावरणच तसं असतं, सर्वांचंच तसं आहे. तर मग मी इकडे कांदा छान परतू दिला, त्याच्यामध्ये एक टमाटा घातलेला आहे आणि कोथिंबीर घातली त्यामध्ये आणि मग पाणी टाकलं त्यामध्ये आणि त्याला ना थोडीशी उकळी येऊ दिली की त्याच्यानंतर त्यामध्ये मुगाची डाळ घातली. कधी एखाद्या वेळेस अगोदरच घालते, एखाद्या वेळेस नंतर घालते त्या पाण्याला उकळी आल्याच्यानंतर. आणि स्वयंपाक वगैरे झाला, त्यांचं जेवण झालं, म्हणजे माझं बरंचसं काम आटपून घेतलं. इकडे लगेच मी किचन वाटा पुसायला घेतला. आणि कसं किचन जर सुटसुटीत असलं ना, छान असलं ना, तर परत किचनमध्ये येण्याची आपल्याला पण अशी इच्छा होते. किचनमध्ये राडा असला, भांडे वगैरे पडलेले असले ना, डबल किचनमध्ये असं पहिलेच टेन्शन येतं की जाऊ की नको, भांडे पडले, हे पडलं, म्हणजे असं परत स्वयंपाकाचा पण खूप कंटाळा येतो. आणि असं छान म्हणजे पुसून स्वच्छ करून ठेवलं ना, मग परत स्वयंपाक असो नाहीतर काही पण बनवायचं असलं ना, मग आपल्याला पण पटकन बनवलं जातं आणि करमतं पण त्यामध्ये आणि काही वाटत नाही काम करायचं पण. मग असं छान असं पुसून घेतलं, हे केलं की. आणि राडा जिथल्या तिथं भांडे व्यवस्थित नाही आवरलं, हे नाही केलं ना, खरंच असं खूप माझंच नाही सगळ्यांचंच तसं आहे. पण माझं तर तसंच होतं बाबा, तुमचं सांगा मला नक्की कमेंटमध्ये, पण तसंच होतं. असं किचन वाटा नाही आवरला, किचन पण व्यवस्थित नसलं, इकडे तिकडे पसारा असला की किचनमध्ये पण स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो. आणि किचन सुटसुटीत नीटनेटकं असलं ना, किचनमध्ये पण येण्याची आपल्याला खूप इच्छा होते. आणि त्याच्यानंतर इकडे मी काय केलं, आता मधात गुरुवार वगैरे होते तर मग काही साड्या राहिलेल्या होत्या माझ्यावरती, तर त्या धुवून हे बघा कपाटातले एवढे कपडे त्यांचे माझे सगळ्यांचे कपडे असे व्यवस्थित ठेवलेले आहे साड्या. आता परत आलेल्या आहे घड्या करायला, म्हटलं आता एक दिवस केल्या जाईल पण. आणि आता एक गुरुवार वगैरे असतात तर मग कसं वरती साड्या काढून ठेवल्या होत्या मी धुवायला. तर धुतल्या की मग मी लगेच एक दोन साचल्यानं धुतल्या की लगेच मग कपाटात ठेवून देत असते. तर हे बघा ही पण साडी एक दिवस आम्ही बाहेर गेलतो तर तेव्हा घातली होती. तर मग धुवून आता त्याची घडी करून मस्त ठेवत आहे. आणि ही साडी खरंच अंगावरती पण खूप छान दिसली आणि मेहंदी कलर आहे, डार्क मेहंदी कलर. आणि त्याला असे साईडनं स्टोन आहे आणि ब्लाऊज पीस पण त्याचं असं स्टोनचंच आलेलं आहे, पूर्ण डिझाईन आलेली आहे त्याच्यावरती. तर खूप छान दिसली ती साडी, अशी साधी सिंपल आहे, जास्त जड नाही काय नाही, मस्त छान अशी ना अंगावरती पण खूप छान आहे, स्मूथ आहे. आणि हा आहे संध्याकाळचा टाईम. तर संध्याकाळी हे बघा इकडे दिवाबत्ती चालू आहे माझी. आणि हा आहे कालचा व्हिडिओ 31stचा. तर 31stला कोण कोण बाहेर गेलं पार्टी करायला नक्की सांगा. आम्ही तर नाही गेलो, आमचं काही जाणंच नाही झालं. तर मग इथे संध्याकाळी वाजले ते 6, तर मी इथे दिवाबत्ती करायला घेतली होती संध्याकाळची. आणि इकडे लगे मस्त दरवाजात तुळशीला दिवा लावायचा होता म्हणून 2 दिवे घेतले मी इथे, त्याला दिवा आणि अगरबत्ती वगैरे छान अशी दिवाबत्ती केली. तसं संध्याकाळच्या वेळेस दिवाबत्ती केली 6 वाजता की नंतर त्याच्यासमोरचं आपलं जे काम असतं स्वयंपाक वगैरे ते करत असते मी. अगोदर दिवाबत्ती करून घेते आणि नंतर बाकीचं कामाला सुरुवात करते परत संध्याकाळी. आणि इकडे संध्याकाळी माझी चालली होती भाज्या, म्हणजे मी मग म्हणजे कुठंच बाहेर गेलो नाही आम्ही. आणि 31st म्हणायला सगळेजण बाहेर जातात, आम्ही घरीच करून खाल्लं. आणि त्यातल्या त्यात काही असा मेनू बघा, बाजरीची भाकरी आणि थोडंसं तव्यावरती बेसनच बनवलं, असा मेनू आहे. तर दुसरं काहीच नाही बनवलं. आणि हे बघा इकडे तव्यावरती कांदा टाकला, मिरची टाकली आणि भाकरी वगैरे झाल्या होत्या माझ्या. आणि थोडीशी मेथीची पण भाजी कोरडी बनवली होती एका साईडला. आणि म्हटलं थोडंसं मग काहीतरी म्हणजे थोडंसं बेसन पण बनवलं जाईल पिठलं, म्हणून मी तव्यावरती थोडंसं पिठलं पण बनवून घेतलं. छान असं जास्त कांदा घालून छान लागते असं चवीला आणि भाकरीसोबत तर खूपच छान लागते. तर कसा वाटला हा व्हिडिओ माझा नक्की सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते, कारण मग व्हिडिओ खूप मोठा होतो. तर आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.